करत असताना बरं आता वर्ष झालंय, आता कसं काय चाललंय? आता व्याघ्रमुखी आणि एक दोन मुलं बाळ झाले, ज्वालामुखी घसरतंय महाराज. पहिलं प्रपंचातलं सुख घसरणार आहे, दुसरं सुख आहे कमी होत नाही, अधिकही वाढत नाही. सुखे मी निजलोगा
शून्य
ज्याला ब्रह्मज्ञानाचा आनंद म्हणतात ते क्षयिष्णू नाही, ते समपरिमाण आहे, सारखंच राहतं, त्यात उणीव नाही आणि वाढही नाही. चिदानंद रूप शिवोहम शिवोहम या वृत्तीवर राहू लागला. समजायचं हे महाराज पुढती घडे चढते सेव, महाराज पुढती घडे चढते सेवन आगळे, आगळे म्हणजे श्रेष्ठ आहे. कशामुळे? भक्ती भाग्य बळे निर्भरता. भक्तीचं भाग्य त्यांच्या वाट्याला आलेलं असतं आणि निर्भरता म्हणजे परिपूर्णत्वाला प्राप्त झालेलं असतं. कशामुळे? भगवंताच्या या नामचिंतनामुळे. का पुन्हा पुन्हा घडतं, चढतं होतं. कदाचित जी गोष्ट वाढत राहते ती विकारी असते असं माणसं म्हणतील. भगवान परमात्म्याचा भक्ती सुखाचा आनंद विकारी नाही, तो निर्विकारी आहे. ज्ञानोबारांचा अभंग आपल्याला माहित आहे. तृप्ती भुकेली काय करू माये, जीवनी जीवन कैसे ताने जत आहे, मन धाले परिन धाये, पुढते पुढते राजा विठ्ठलशी पाहे. विश्लेषण करण्याकरता वेळ नाही. सगळ्यात मोठं भाग्य जर कोणतं असेल, आपण भक्तीच्या क्षेत्रामध्ये साधना करू, हे सगळ्यात मोठं भाग्य आहे. अनेक ते भाग्य येथे कुरवंडी, करोनिया सांडी इंद्रायस. इतकं मोठं भाग्य आहे. आणि असं भाग्य ज्याच्याकडे आहे, भक्ती भाग्य बळे निर्भरता. निर्भरता म्हणजे पूर्णत्व प्राप्त झालेलं असतं.
त्या पूर्णत्वामध्ये कुठलीही जगातली इच्छा राहिलेली नाही. काम नाही, काम नाही,
काम नाही, काम नाही, काम नाही, काम
काम नाही, झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा,
झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा.
काम नाही, काम नाही, झालो पायी रिकामा, फावल्या त्या करू चेष्टा, निश्चळ दृष्टा बैसोनी. असं भगवंताच्या भक्ती सुखामध्ये हा आनंद आहे. पुढं ते घडे चढते सेवन आगळी, भक्तिभाग्य बळे निर्भरता. निर्भरता म्हणजे पूर्णत्व. पण कदाचित काही मंडळींनी हे ऐकल्यानंतर मनामध्ये शंका निर्माण होते. तुकोबाराय सांगतात, हे खरं कशाहून शंका येते? शंका. तुकोबाराय म्हणतात, अशी शंका तुमच्या जीवनात निर्माणच होऊ नये. अभंगाच्या चौथ्या चरणात
उपजांची नये, उपजांची नये संदेह चित्तासी, उपजांची नये संदेह चित्तासी.
संदेह चित्तासी,
भुक्ती मुक्ती चारी हरिदासांच्या, भुक्ती मुक्ती चारी हरिदासांच्या, भुक्ती मुक्ती चारी हरिदासांच्या, भुक्ती मुक्ती चारी हरिदासांच्या, समाधीचे सुख सांडावो आणुनी, समाधीचे सुख सांडावो आणुनी.
उपजोची नये संदेह चित्तासी, मुक्ती चारी दासी हरिदासांची. मनामध्ये शंका निर्माण होऊ नये. तीन टप्पेत परमार्थामध्ये. काही माणसाला परमार्थाचं तत्वज्ञान कळतच नाही, पहिला टप्पा. दुसरा टप्पा, कळतं पण पटतच नाही. बऱ्याच वेळेला शाळा कॉलेजमध्ये फिलॉसॉफर 2-2 तास व्याख्यान करणारे प्राध्यापक एकादशीच्या दिवशी घरी कांद्याची भजी खातात.
कळलंय का पटलंय? कळलंय, पटलं नाही. आणि पटल्यानंतर पुन्हा पचावं लागतं. ही तिसरी पायरी आहे. याच्याकरता महाराज सूचना देतात, मनामध्ये शंका घेऊ नका. संशयात्मा विनश्यती. काही काळ आपल्याला श्रद्धा ठेवून चालावंच लागतं. श्रद्धावान लभते ज्ञान हे जसं आहे तसं आत श्रद्धा विश्वास हे ठेवूनच वाटचाल करावी लागते. आणि अशी वाटचाल करणाऱ्याच्या जीवनामध्ये मुक्तीचारी दासी हरिदासांच्या चारही मोक्ष सलोकता समीपता स्वरूपता आणि सायुज्यता, हे चारही मोक्ष तेणे मुक्तीचारी साधे. याकरता महाराज म्हणतात, मनामध्ये शंका आणू नका. आपलंच मन आपल्याला वैरी असतं. त्यावेळेला मने मन घालून या मागे, नास्तिक मनाला आस्तिक मनानं मागं घालायचं. त्याला सांगायचं तुझा अधिकार नाही याच्या पुढे. साधू संतांनी आम्हाला शिकवलंय आणि अनुभवाला आलेला सिद्धांत आम्हाला सांगितलेला आहे. शंका घेऊ नका. शंका जर घेतली तर नाही तर मनावर परिणाम होतो. आम्ही गंमत सांगत असतो, एका बैठकीमध्ये 4 मित्र होते आणि एक प्रश्न असा निघाला की आपल्या चौघापैकी सगळ्यात धैर्यवान कोण आहे, न भिणारा कोण आहे? एकाने स्वतःच्या छातीवर हात ठेवला, पठ्ठे आहे म्हणाले. 10,000ची पैज सांगा म्हणा. एक काम करा, अमावस्येच्या दिवशी रात्री 12 वाजता दही भात खायचा आणि स्मशानामध्ये जायचं आणि यायचं, एकट्याने जायचं. तो म्हटला मी जाईन, पण मी गेलो याची साक्ष कोणीतरी जोडीदार येणार आणि जोडीदार आल्यानंतर मग जाण्यात काय विशेष आहे? ते हुशार होते. <clears throat> त्याने एक तासलेली खुंटी त्याच्या हातात दिली, सांगितलं जा तिथे जा, स्मशानभूमीमध्ये खुंटी ठोक आणि परत ये. आम्ही ती खुंटी पाहिली की लक्षात घेऊ तू एकटा गेलास, 10,000चं बक्षीस तुला देऊ, हरकत नाही म्हटलं. निघाला तो खुंटी घेऊन. पण निघत असताना मात्र तो भारतीय वेशामध्ये होता.
चार गोष्टी बदलू नये, रामसुखदाईंचं म्हणणं असं. देशभाषा, वेशभूषा, खानपान आणि देहसंबंध बदलू नये तर आपली संस्कृती टिकेल, नाही तर टिकणार नाही. तेव्हा तो आपल्या सामान्य वेशभूषेतून होता, धोतर, सदरा, डोक्यावर टोपी. धोतर घातलं पाहिजे. का घातलं पाहिजे? ते अपभ्रष्ट रूप आहे त्याचं शास्त्री महाराज. धूत वस्त्र, त्याचं अपभ्रष्ट झालं धोतर. रोज त्याला धुवावं लागतं. आता आपण झोपी गेलो, झोप अज्ञानाने लागते, अज्ञान अपवित्र असतं आणि त्या अपवित्र अज्ञानामुळे आपल्या देहाच्या ठिकाणी अपवित्रता येते आणि देहावर असणारे जे कपडे त्याच्यावरही अपवित्रता येते. म्हणून धूत वस्त्र. हो, काही धोतर धुतात, भरपूर नीळ टाकतात, 8-8 दिवस त्याला पाणी लावत नाहीत, नाही त्या विटाळ अखंड सोहळा धुतलं पाहिजे. तो धोतर नेसून शर्ट घालून गेला. रात्रीचे 12 वाजलेले होते. दही भात खाऊन स्मशानभूमीवर गेला, खुंटी ठोकली, आता उठून परत येणार. त्याच्या धोतराला कोणीतरी झटका दिला. खऱ्या अर्थाने कोणी झटका दिला नव्हता. खाली बसून अंधारामध्ये खुंटी ठोकत असताना त्याच्या धोतराचा पुढचा भाग पसरलेला होता आणि त्याच्यात खुंटी मारली होती. झटका बसला आणि झटका बसल्यानंतर मोठमोठ्याने ओरडायला लागला, धावा हो, पळा पळा, मला भूताने पकडले, भूताने पकडले. तोंडातून फेस येऊ लागला. वाट पाहणारे मित्रमंडळी म्हणतात 10-15 मिनिटं झाले, किती वेळ लागते? 5 मिनिटांमध्ये परत येता येतं आणि 10-15 मिनिटांमध्ये तो आला नाही, काहीतरी झालंय. उजेड घेऊन गेले आणि हा ओरडत होता, मला भूताने पकडलं हो, भूताने पकडलं. उजेडानं पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं धोत्रामध्ये खुंटी नकळ ठोकलेली होती, त्याचा परिणाम झटका बसलेला होता. याच्या मनामध्ये शंका आली, भूताने मला पकडलं आणि परिणामतः 10,000चं बक्षीस गेलं. शंका घेऊ नये मला. उपजोच नये संदेह चित्तासी, मुक्तीच्या दासी हरिदासांच्या समाधीचे सुख सांडा उवाळूनी ऐसा या कीर्तनी ब्रह्मरस. महाराज तुम्ही सांगताय, पण कुठंतरी साध्य साधन भाव या दृष्टिकोनातून गोष्टी पटत असतात. वैकुंठवासी परमपूज्य गुरुवर शांताराम गुरुजी सांगायचे, कोणताही सिद्धांत पटवण्याकरता 3 गोष्टी लागतात, युक्ती, प्रमाण आणि अनुभव.
तीन गोष्टीच्याद्वारे सिद्धता असते. कोर्टामध्ये एखादी केस चाललेली असेल तर वकील अगोदर युक्ती वापरतात, नंतर अमक्या अमक्या पिनल कोड प्रमाणे आमचा पक्षकार निर्दोष आहे प्रमाण लावतात, आणि अलाहाबादच्या कोर्टामध्ये अशाच प्रकरणामध्ये मुक्तता केली आहे हा अनुभव लावतात. युक्ती, प्रमाण आणि अनुभव. युक्तीमध्ये कार्यकारण भाव असतो. तुम्ही म्हणता समाधीला उवण टाकावं एवढं सुख होतं, पण याच्या बाबतीमध्ये कार्यकारण भाव काय आहे अभंगाच्या शेवटच्या चरणात
तुका म्हणे मन पावोनी विश्रांती, तुका म्हणे मन पावोनी विश्रांती,
तुका म्हणे मन पावोनी विश्रांती, तुका म्हणे मन पावोनी विश्रांती,
तुका म्हणे मन पावोनी विश्रांती. त्रिविध नासती तापक्षणे, तापक्षणे विविध त्रिविध नासती नासती तापक्षणे त्रिविध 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 नासती त्रिविध नासती त्रिविध नासती तापक्षणे समाधीत सुख सांगो बाळो, समाधीत सुख सांगो.
तुका म्हणे मन पाहू दे विश्रांती, त्रिविध नासते तापक्षणी. मनाला विश्रांती मिळते आणि तीन प्रकारचे ताप नष्ट होतात, आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक नष्ट होतात आणि मनाला विश्रांती प्राप्त होते. मन हे निश्चळ एक झाले एकी ठाई, तया उणे काही निज सुखा. हा परिणाम होतो. ही कार्यकारण संगती आहे. मनाला विसावा होतो. हे संसारात फार अवघड आहे. आपण म्हणतो काय करताय, विश्रांती घेतोय. ती देहाची विश्रांती आहे, मनाची विश्रांती नाही. म्हणून तो चौदिशी फिरे यह तो सुमिरन नाही. शरीराला विश्रांतीपेक्षा मनाची विश्रांती महत्वाची. आता दृष्टांत सांगणं योग्य होणार नाही, 9 वाजून गेले. फायदा घ्यावा पण गैरफायदा घेऊ नये. तिन्ही प्रकारचे ताप नष्ट होतात. भगवान परमात्म्याच्या नामचिंतनामध्ये शक्ती आहे. अवघे होती लाभ एका या कीर्तने, नामसंकीर्तने गोविंदाच्या. श्रद्धा ठेवावी, वाटचाल करावी, नक्की अनुभवे अनुभव अवघाची साधिला. एका अनुभवाने दुसरा, दुसऱ्या अनुभवाने तिसरा आणि अंतिम अनुभवापर्यंत त्या अनुभवाच्या पायऱ्या चढून आपण श्रेष्ठत्वाला प्राप्त होऊ शकतो. एवढ्या करता जगद्गुरु तुकोबाराय अभंगातून चिंतन मांडतात. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
बरवा पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
तुका म्हणे मन पाहू दे विश्रांती, त्रिविध तापसे नाश, त्रिविध नासते तापक्षणे. अभंगाचा यथामती यथावकाश चिंतन मांडण्याचा प्रयत्न करत असताना स्वानंद संन्यासी सद्गुरू जोग महाराज यांच्या वारकरी शिक्षण संस्थेत सहवास प्राप्त करून जे काही शिल्लक राहिलं ते आपल्या पुढे मांडण्याचा केलेला हा प्रयत्न आहे. आपण सर्व मोठे भाग्यवान आहात. आपली भगवंताची सेवा आपण पुढती घडे चढते सेवना गळे, पुढचे वक्ते चढते चढते अशा प्रकारचे पुढते वक्ते आहेत.
उठू नका, उठू नका.
आपण हा आनंद घेणार आहात. आणखीन एक महत्वाची गोष्ट, मगाशी बोलता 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 असा विषय झाला की गजझंपा कसा असतो ऐकायचा का?
कृपया उठू नका कुणी.
ऐकायचं.
प्रताप गुरुजी गजझंपा वाजवतात,
त्याचे शब्द वेगळे आहेत जरा. गजजंप धा अरिन धा दे गी ना कत धा दे गी ना कत धा दे गी ना कत धा. प्युअर पखावज. त्याच्यामध्ये एक चक्रधार आहे. ठीक आहे, घ्या. घे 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 ना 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 धा करदान धा करदा थेट करदान थेट थेट करदा त्रेगण त्रेगण धा करदा दोन करदा धा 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 गे ना धा धा गे ना धा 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 करदा धा धा करदा धा करदा धा धा गे ना धा धा गे ना धा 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 करदा धा धा
करदान दादा करदान देट करदा देट देट करदान दे करदा दे करदा दा करदा दोन करदा दा कर करदा दादा दादा दागेन दादा दागेन दादा दागेन दा करदा दा करदा दादा करदा दा करदा करदा दादा दागेन दादा दागेन दादा दागेन दा करदा दा करदा दादा करदा दा करदा करदा दादा दागेन दादा दागेन दादा दागेन दा करदा दा करदा दादा करदा दा करदा करदा.
धा धा गे ना धा धा गे ना धा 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 करदा धा करदा धा धा करदा. हे महाराज पडाला आहे तर हा फार मोठा आहे चक्रधार, तीनदा वाजेल हा, तर हा एकच वाजून
त्याची अक्षर आणि त्याची चाल हत्तीसारखी चालल्यासारखी दिसते, म्हणून त्याला गजझंपा म्हणतात.
बरोबर. आणि
वा वा. मृदंगातला गजजंपा जो ताल आहे, जे सुलती वाजवायचे पद्मश्री शंकर बापा परब. हो हो, मक्खनलाजी. किंवा संप्रदायामध्ये इतका बारकावा आहे, संप्रदाय म्हणावा सोपा आहे पण तितका अवघड देखील आहे. किंवा झालेले संप्रदाय सेवा भगवंताच्या चरणामध्ये समर्पण करून सेवेला विराम देतो.
कोणी उठू नका, उठू नका, 2 मिनिटं.
तुझे देणे तुझ्या समर्पणे पायी झालो उतराये पांडुरंगा. विठ्ठल जय जय.
जय विठ्ठल जय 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 विठ्ठल जय जय विठ्ठल. ते बोलिलेले पुरे रे देवा पुरे उत्तर.
क्षमा अपराध महाराज तुम्ही
ते नाही उच्चारिला अधिकार म्या पुला.
क्षमा अपराध महाराज.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया पैकिंकरा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम. पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर.
रामकृष्ण हरी. या ठिकाणी आज प्रथम दिवसाची सायंकाळची सेवा ज्ञानमूर्ती आपले हरिभक्त परायण संदीपान महाराज शिंदे यांची या ठिकाणी उत्कृष्ट सेवा झाल्याबद्दल त्यांना आमच्या समितीच्या वतीने बालकृष्ण पाटील उसाटणे हे त्यांचे.